इचलकरंजीच्या क्रीडा क्षेत्रावर शोककळा. सेवाभावी प्रशिक्षक संतोष यादव यांचे हृदयविकाराने निधन. इचलकरंजी शहरातील संपूर्ण आयुष्य संघर्षात घालवत असतानाही इतरांसाठी सदैव मदतीला धावून जाणारे प्रशिक्षक आणि गृहरक्षक दलाचे वरिष्ठ जवान संतोष भैरू यादव, वय अठ्ठेचाळीस, रा सुतारमळा यांच्या निधनाने शहरातील गृहविभागासह क्रीडा क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. संतोष यादव यांनी एस बी यादव अकॅडमी या नामाने गावभाग पोलीस ठाण्यालगतच्या मैदानात प्रशिक्षण केंद्र सुरू केले होते. औपचारिक शिक्षणाची संधी स्वतःला न मिळाल्याची खंत त्यांनी इतरांच्या यशातून दूर केली. गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देऊन त्यांनी त्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पोलीस, दोन अग्निवीर आणि एक पोलीस उपनिरीक्षक यांसह अनेकांनी यशाची शिखरे गाठली. काही वर्षांपूर्वी झालेल्या गंभीर अपघातानंतरही त्यांनी हार मानली नाही. उलट नव्या जोमाने मैदानावर पुनरागमन केले. मितभाषी, संयमी आणि मदतीस तत्पर स्वभावामुळे ते सर्वांच्या मनात घर करून होते. शनिवारी दुपारच्या सुमारास थोरात चौक परिसरातील प्रशिक्षण मैदानात तणनाशक फवारणी करत असताना त्यांना अचानक चक्कर आली आणि ते कोसळले. प्रशिक्षणार्थींनी तातडीने त्यांना इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारांसाठी कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हृदयातील रक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा व मुलगी असा परिवार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.